नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी त्या ठिकाणी सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर दोन अडीच वर्ष सरकार अगदी शेतकऱ्यांचे विषय असो, उद्योगधंद्यांचे विषय असो, बेरोजगारांचे असो, त्या ठिकाणी चांगलं सरकार चाललं होतं. या ठिकाणची जनता आपल्याला माहित आहे, एका रात्रीमध्ये चमत्कार झाला, त्या ठिकाणी संत सत्तांतर झालं, त्या ठिकाणी मिंदे सरकार, पन्नास खोके ओके सरकार या ठिकाणी स्थापन झालं. त्या ठिकाणी मागच्या वेळेला आम्ही आरडी साहेबांना या ठिकाणी जमदाडे साहेब आहेत, मी आहे आणि बरीचशी मंडळी आहेत. त्यावेळेला राष्ट्रवादी पक्ष वगैरे आम्ही काय नव्हतो, अपक्ष म्हणूनच काम करत होतो. आरडी साहेबांना उभा केलं, अठ्ठावीस तीस हजार मतं घेतले, अठ्ठावीस तीस हजार मतं आणि विक्रम दादाला मिळालेली मतं आणि जगताप साहेबांना मिळाली मतं, तरी सुद्धा दोन्हींचं बेरीज केल्यानंतर पाच सात हजार मतं ही विक्रम दादाला जास्त होती. आणि आज तेच गणित त्या ठिकाणी तम्मनगौडा रवी पाटील, खरं वास्तविक त्यांच्यावर अन्याय झाला, जमदाडे साहेबांवर अन्याय झाला, भूमिपुत्रांना तिकीट द्यायला पाहिजे होतं, इथपर्यंत ठीक आहे, पण ज्यानं राबलंय आपली व्यक्ती ताकद शक्ती काय आहे बघण्यासाठी त्या ठिकाणी ते उभारले. आज सुद्धा मताचं त्या ठिकाणी आरळी साहेबांना जेवढं विभाजन झालं त्या ठिकाणी विभाजन झालंय. अधिक राष्ट्रवादी शिवसेना उबाठा गट यांच्या विक्रमदादाच्या पाठीमागं असल्या असल्यामुळं मी एक अभ्यासपूर्वक या ठिकाणी करतो. आकडा तुम्ही या ठिकाणी लिहून घ्या, एक लाख दहा हजार ते पंच्याण्णव हजार पासून आपली काँग्रेसला या ठिकाणी साधं अगदी गणित आहे. कुठलं काढलंय दोन तीन चार दिवसात कोणतर आलं कोणतर मतदान, एवढं मतदान सोपं आहे काय? देशाची पंतप्रधान एक मतानं पडलेले आहे. तुमचं एक मत हे अगदी भाग्य आहे आणि एक मत आपण देण्यासाठी ह्या जिल्हा परिषद गटातून विक्रम दादाला आपण का निवडून द्यायचं का पाठवायचं? आज महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार.
आणि त्याचा प्रतिनिधी म्हणून ह्या जत तालुक्यामधून आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. तालुक्याचा असणारा हा दुष्काळ भागाचा कायापालट होईल निश्चितपणाने. आम्ही सगळ्यांनी जोर लावू, पण लक्षात ठेवा, आज गणना या ठिकाणी होणार आहे. जिल्हा परिषद गट आपलं कुठेही या ठिकाणी आपण मागं पडायचं नाही. तुम्हाला कुठल्याही बाबतीत आम्ही कमी पडलो नाही. एक वेळाला येस म्हणलं, एक वेळा करायचं मनापासून ठरवलं की त्या मतदारसंघात असू दे, तालुका असू दे, जेवढी जेवढी कार्यकर्ते असते, आपल्याला मानणारा वर्ग असो, आत एक आणि बाहेर असलं काय चालत नाही, सरळ मार्ग आहे. आणि त्या ठिकाणी निश्चितपणानं तुम्हाला दोन चार दिवसापासून सगळ्या सूचना दिलेत. मतदान करायला कमी मतदान जर झालं तर मान आपल्याला खाली ह्या ठिकाणी घालावं लागणार आहे. याचं भवितव्य पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे. काय लोक महाग पाठीमागं लागले कशासाठी? जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. अरे ज्यानं आयुष्यभरात आदला बदल केले, ज्यानं महत्वाची पदं दिली, विलासराव जगताप साहेबांनी म्हणेल त्यांना जी पदं दिली, पाच वर्षे ही मंडळी कधी एका ठिकाणी थांबलेली नाही.